एस टी महामंडळातील शहादा आगारात वाहक म्हणून काम करणारे राजेंद्र मराठे यांचा खुनाचा गुन्हा उलगडण्यात जिल्हा पोलीस दलाला अठ्ठेचाळीस तासाच्या आत यश आले आहे. वाहक असलेल्या सासऱ्याचा खून जावई गोविंद सोनार याने सुपारी देऊन केल्याचे पोलीस चौकशीत निष्पन्न झाले आहे. पोलिसांनी चार मारेकऱ्यांसह मुख्य सूत्रधार जावयालाही अटक केली आहे. पत्नीशी झालेल्या वादाची प्रचिती खुनात झाल्याचे समोर आले आहे. दिनांक सोळा मार्च रोजी शहादा तालुक्यातील नांदर्दे शिवारातील फरशी पुलाखाली बेपत्ता असलेले राजेंद्र मराठे यांचा मृतदेह छिन्नविच्छिन्न अवस्थेत आढळून आला. घटनेचे गांभीर्य ओळखत पोलिसांनी तपास सुरू केला. Nandurbar स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाने कांदिवली येथून निलेश पाटील, विक्की बिरारे आणि दोन अल्पवयीन संशयितांना ताब्यात घेतले होते. यांनी गोविंद सोनार याने सुपारी दिली असल्याचे कबूल केले. त्यावरून सूत्रधार जावई गोविंद सोनार यांना पोलिसांनी अटक केली. चौघ आरोपींकडून राजेंद्र मराठे यांचा खून केल्याचा व्हिडिओ तयार करून सूत्रधार जावई गोविंद सोनार यांना पाठवल्याची कबुली यावेळी आरोपींनी दिली. सदर गुन्ह्याचे आरोपी पकडताना कांदिवली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या विभागाची देखील Nandurbar पोलिसांना मदत मिळाल्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी सांगितले. अवघ्या अठ्ठेचाळीस तासात क्लिष्ट अशा गुन्ह्याचा उलगडा Nandurbar जिल्हा पोलीस दलाने केल्याने पोलीस दलाची कामगिरी नक्कीच कौतुकास्पद आहे.
अ, शहादा पोलीस स्टेशनमध्ये चौदा तारखेला एक मिसिंग दाखल होती. त्या मिसिंगच्या तपासाच्या दरम्यान डायल वन वन टूचे कॉलवरून एक अर्धवाट जळालेली अ, प्रेताबाबत अ, माहिती मिळाली होती सोळा तारखेला. अ, त्या सो अ, ते मिळालेली प्रेत जे होती ते त्या मिसिंग व्यक्तीची मॅच झाली असून त्यांचे जे परिवारजनक आहे त्यांची तक्रारीवरून अ, कलम तीनशे दो दोनशे एक अन्वये सतरा तारखेला एक अ, खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. <clears throat> त्या गुन्ह्याचे तपासादरम्यान अ, वेगवेगळी तपास पथक, अ, प्रभारी अधिकारी शहादा पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री शिवाजी बुधवंत, स्थानिक गुन्हे शाखाचे प्रभारी अधिकारी श्री किरण खेडकर, अ, अपर पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अ, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री पवार यांचे अ, बारकाई पर्यवेक्षणवर अ, वेगवेगळे पथक अ, उज्जैन, सुरत, मुंबई असा जाऊन अ, आरोपींना दोन दिवसामध्ये अ, त्यांना ताब्यात घेतले. आज रोजी एकूण चार आरोपी अ, पोलिसांचे अ, ताब्यात आहे आणि अ, गुन्हा उघडकीस आणलेला आहे आणि दोन विधी संघर्ष बालकही त्या गुन्ह्यामध्ये सामील आहे. अ, यामध्ये मुंबई अ, पोलीसचे अ, क्राईम ब्रांचचे युनिट क्रमांक अ, अकरा यांचे अधिकारी यांचा आम्ही विशेष अभिनंदन करतो. त्यांनी या गुन्ह्याचे आरोपी ताब्यात घेण्याकरिता Nandurbar पोलीस विभागाची अ, मदत केली होती.
आणि आमचे जी जे सर्व स्थानिक गुन्हे शाखाचे पोलीस स्टेशनचे अधिकारी व अंमलदार आहे त्यांनी खूप मेहनत करून हा गुन्हा उघडकीस आणला होता, तर त्यांचेही विशेष करून अभिनंदन. कौटुंबिक वादामुळे हा गुन्हा घडला असा प्रथम प्राथमिक दर्शनी दिसत आहे. याच्यामध्ये पूर्वतयारी होती आणि कट रचण्यात आला होता, म्हणून याच्यामध्ये एकशे वीस बी कलम I P C I P सीचे कलम पण लावण्यात आलेले आहे. आणि पुढचा तपास श्री शिवाजी बुधवंत, पोलीस निरीक्षक, शहादा पोलीस स्टेशन यांच्याकडे आहे.